की जे तुम्ही दहा टक्के पैसे भरणार आहात बुकिंग करण्याकरता, फक्त दहा टक्क्याच्या कमी, नाईन पॉईंट नाईन म्हणू आपण, ते पैसे भरल्यानंतर जर सपोज तुम्हाला वाटलं की अनेक वेळा माणसाला कधी प्रॉब्लेम येतो, पटकन माणूस म्हणतो की आता मला बुकिंग कॅन्सल करायचं आहे, तर अनेक वेळा काय व्हायचं की सपोज अडीच कोटीचा flat आहे, माणूस त्याने पंचवीस लाख भरलेले आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा तो कॅन्सल करायला जायचा तर ते लोक म्हणायचे की नाही, तुमचं दहा टक्के आम्ही कापून घेणार.
हं. हं. करायचंय. हं. हं, हं. हं.
आपल्याला वाटतं दहा टक्के म्हणजे पंचवीस लाखाच्या दहा टक्के, तसं नाही, टोटल flat च्या कॉस्टच्या दहा टक्के, म्हणजे अडीच कोटीच्या flat चे झाले किती पंचवीस लाख, म्हणजे तुम्ही पंचवीस लाख भरले होते ते सगळे जमा झाले, तुम्हाला काही परत मिळणार नाही.
दहा टक्के. हं, हं. बरोबर. हं.
जेव्हा अशा तक्रारी आमच्याकडे बऱ्याचशा आल्या तेव्हा आम्ही असा निर्णय घेतला की हे स्पष्ट होणं आवश्यक आहे.
हं. हं.
म्हणून महारेराने असे आदेश दिले की पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही बुकिंग कॅन्सल केलं तर तुम्ही काही कट करता कामा नये.
हं, हं.
त्याच्यानंतर अर्धा अर्धा टक्का वाढून एक टक्का दीड टक्का करून शेवटी सिक्स्टी डेजमध्ये तुम्हाला दोन टक्केपर्यंत, त्याच्यानंतर जर तुम्ही केलं तर तुम्हाला दोन टक्के रक्कम of the total cost of the हे ही तुमची कट म्हणजे चार ते पाच लाख कट झाले असते.
हं.
सपोज अडीच कोटीचा flat आपण म्हटला तर तेवढे कट झाले असते, पण तुम्हाला वीस लाख तुमचे परत मिळाले असते.
हं, हं, हं. हं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.